कसो आसाक होयो ह्या समजला. आज नानांनी मालवणी भाषा साता समुद्रापार नेली आणि त्या त्यांनी लिहिलेल्या त्या लेखनातसून मच्छिंद्र कांबळींसारखो नटसम्राट तयार झालो. आम्ही नटसम्राटला नावाजलो, पण त्यांचं लेखन तिकडे काहीतरी मागे पडत गेला. म्हणजे त्या लेखनात तेवढी व्हॅल्यू मिळाली नाही जी आज आम्ही लिहितो तेव्हा आमका समजता की त्या लेखनात व्हॅल्यू होती म्हणून नटसम्राट म्हणून मच्छिंद्र कांबळी पुढे गेले आणि नावाजले गेले. पण जी आपली मालवणी भाषा होती ती मालवणी भाषा आज अभिमानान फक्त सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी जिल्ह्यापुरती राहिली नाही, कोकणापुरती राहिली नाही, ती मुंबई पुण्यासारख्या शहरात सुद्धा लोक बोलतात, लोक ती ऐकतात आणि जी नाटकं त्यांनी मालवणीतून लिहिली ती आज अजरामर झाली. त्यामुळे मालवणी बोली अगदी देशात विदेशात सुद्धा मानाचं स्थान मिळाला. एवढी मालवणी बोली उंचावर नेणारे नाना नक्कीच आयुष्यभर आमच्या सगळ्यांच्या मनात चिरंतर आपल्या आठवण.